नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संत गाडगेबाबा यांच्यावरती दहा ओळींचा मराठी सुंदर निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. संत गाडगेबाबा हे एक महान समाजसुधारक होते. गाडगेबाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेनगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी तर आईचे नाव सखुबाई असे होते. ते परीट समाजातील होते. संत गाडगेबाबांनी समाजातील दारिद्र्य आणि जातीभेदांमुळे निर्माण होणारी विषमता, त्याचप्रमाणे देवभोळेपणा याच्यावर आपल्या कीर्तनातून वार केले. देव दगडात नसून माणसात आहे, यासाठीच माणूस घडविणं हेच आपलं ब्रीद असायला हवं, त्यासाठी शिक्षण घ्यायला हवं असे त्यांचे परखड मत होते. लहानपणापासूनच लोक गाडगेबाबांना डेबू किंवा डेबूजी म्हणत असत. घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे ते मामाची गुरं सांभाळत तसेच शेतीची कष्टाची कामे करत. यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या काबाडकष्टाची जाणीव होती. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे त्यांचे आवडते भजन होते. नव्या विचारांचं स्वागत नि पूर्वीच्या अनिष्ट प्रथांचा त्यांचा विरोध होता. आपले विचार सर्वसामान्य लोकांना कळावेत यासाठी त्यांनी कीर्तन तसेच ग्रामस्वच्छतेचा उपयोग केला. महाराष्ट्रातील संत परंपरेबाबत ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हटलं जातं. संत गाडगेबाबांच्या कार्यामुळे या भागवत धर्माच्या कळसावर गाडगेबाबांनी विसाव्या शतकात कर्मयोगाची ध्वजा फडकवली असे म्हटले जाते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.